माननीय देवाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवाभाऊ केसरी या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि या बैलगाडा शर्यतीचं उद्घाटन करण्यासाठी राज्याचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, उच्च तंत्र खात्याचे मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा इथं उपस्थित आहेत. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून दादांचं आपल्या या मैदानामध्ये स्वागत करावं अशी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आणि बैलगाडी प्रेमी लोकांना विनंती करतो. व्यासपीठावरती उपस्थित माननीय समित दादा कदम, माननीय गणेश तात्या भेगडे, माननीय सम्राट बाबा महाडिक, माननीय रणजित दादा घाडगे, माननीय मिलिंद बापू कोरे, माननीय उदय भोसले, माननीय स्वप्नील भैया पाटील, सरपंच छायाताई कोळेकर, मंडल अध्यक्ष स्वातीताई सूर्यवंशी, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, पत्रकार मित्र आणि विविध भागातून आलेले सर्व बैलगाडी चालक मालक आणि बैलगाडीवरती प्रेम करणारे सर्व शेतकरी बांधव, आज या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं माननीय संदीप आबा गिड्डे यांनी खरं तर सर्व बैलगाडी मालकांना एक मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. बैलगाडी शर्यत दादा बारा वर्ष बंद होती आणि तेव्हा जवळपास छत्तीस लाख बैल जे गोवंश आहे, देसी गो व शेतकऱ्यांची मागणी होती की बैलगाडा शर्यत कसल्याही परिस्थितीत चालू झाली पाहिजे. यात्रामध्ये, गावाच्या वेगवेगळ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये, राजकीय कार्यक्रमामध्ये बैलगाडा शर्यतीशिवाय तो कार्यक्रम पूर्ण होत नव्हता. परंतु जे प्राणीमित्र होते त्यांचं म्हणणं होतं की बैलांच्या मध्ये जो पळण्याचा अंश आहे रक्तामध्ये तो नाही, जो घोड्यामध्ये आहे. घोडा हा पळणारा प्राणी आहे, परंतु बैल हा पळणारा प्राणी नाही, असं त्या प्राणी मित्रांचं म्हणणं होतं. हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये तशी त्यांनी बाजू मांडली होती. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांना सर्व महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देईन, कारण त्यांनी या महाराष्ट्रातल्या अडीच हजार बैलांची रक्त नमुने हे लायब्ररीकडे तपासायला पाठवले, लॅबोरेटरीमध्ये लॅबोरेटरीमध्ये ते तपासले आणि बैलामध्ये पळण्याचा अंश आहे, म्हणजे चुकून लायब्ररी झालं, लॅबोरेटरीमध्ये तपासायला पाठवले, पळण्याचा अंश आहे, हे अडीच हजार बैलांचे रक्ताचे नमुने तपासले आणि सुप्रीम कोर्टामध्ये शेवटी बैलगाडा मालकांच्या बाजूने निर्णय झाला आणि सगळ्या भागामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. आणि म्हणून दादा आज या बैलगाडीमुळं गावामध्ये प्रचंड आर्थिक उत्पन्नाचा स्रोत तयार झालाय. आता ही शर्यत आहे, शेकडो हे भजी विक्रेते करणारे, मेवा विक्रेते करणारे, कासरे विक्रेते करणारे, आईस्क्रीमवाले अशी सगळी लोकं मैदानामध्ये येत आहेत. आता संदीप बाबांच्या बाबतीमध्ये दोन मिनिटं बोलतो आणि मी थांबतो. संदीप बाबांनी भारतीय जनता पार्टीचं काम सभासद नोंदीचं अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे. अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या जिल्ह्यामध्ये नंबर वनचं सभासद नोंदणी ही संदीप बाबांनी केलेली आहे. आता त्यांनी सांगितलं मला चार मुलं आहेत आणि मला निवडणुकीमध्ये उभा राहता येत नाही, ही गोष्ट खरी आहे, परंतु नेतेगिरी करायला काहीच अडचण नाही, कायद्यात बदल करायचं ठरलंय. त्यामुळं संदीप बाबा तुमच्यासाठी दादा निर्णय एक चांगला घेण्याच्या तयारीत आहेत. परंतु संदीप बाबा सर्व लोकांना बरोबर घेऊन, मी त्यांना आता ओळखतोय तेव्हापासून सगळ्यांना बरोबर घेणं, मागं सरणं, एखाद्याला पुढं कुणाला घ्यायचं असेल तर त्यांना पुढं घेणं, असं अत्यंत व्यवस्थितपणे ते काम करतायत. मला तुम्हाला विनंती करायची आहे की संदीप बाबाच्या नेतृत्वामध्ये तासगाव कवठेमहांकाळमध्ये हा ते सगळं करू शकतायत आणि ते एकदम मॅनेजमेंटमध्ये नंबर वनला आहेत. दिसतंय ते टोपी वगैरे, पण तसं काही नाही. शेतकरी त्यांचा पेहरावा जरी असला तरी एखाद्या मॅनेजमेंट कंपनीला लाजवल असं काम संदीप बाबाच्या नेतृत्वात सुरू आहे. टोप <laughs> त्यामुळं दादा तुम्ही विशेष लक्ष हे संदीप बाबावरती देण्याची आवश्यकता आहे, अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्ही या दुसरा विषय, आरेवाडीचं देवस्थान इथून सात आठ दहा किलोमीटरवरती आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेश इथल्या सर्व बहुजनांचं, धनगरांचं आराध्य दैवत आहे. एकशे सहासष्ट कोटीचा आराखडा आपण जिल्हा नियोजनमध्ये तुम्ही परवा तो प्रस्ताव मान्यता दिलेली आहे राज्य सरकारकडे पाठवण्यासाठी, तर तो राज्य सरकारकडे पाठवून शिखर समितीच्या समोर घेऊन तो प्रस्ताव मंजूर करावा. आरेवाडीचे सगळे पुजारी, सरपंच पण पुढे बसलेले आहेत. दुसरा विषय जो ड्रायपोर्टचा आहे, तुम्ही आता शहरात पण बोलला, ड्रायपोर्ट झाल्याशिवाय जतचं, कवठेमहांकाळचं, आटपाडीचं, खानापूरचं, तासगाव पूर्व भागाचं डेव्हलपमेंट होऊ शकत नाही आणि त्यामुळं तुम्ही त्या सगळ्या विषयामध्ये नेतृत्व करावं. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागं जे काही कागदपत्राची पूर्तता करण्याची आवश्यकता आहे. ही नाही नाही ही जागा नाही, इकडं रांजणीच्या तिथं आता उदय भोसले तिथले आहेत, तिथं पाचशे एकर गायरान आहे, महाराष्ट्र शासनाची जागा आहे आणि नव्वद एकर जागा ग्रामपंचायतची आहे. तर त्यामुळं कुणाचे काही तक्रार असण्याचं कारण नाही आणि ते केंद्राची कमिटी सुद्धा ती जागा बघून गेलेली आहे, त्यांना ती जागा पसंत आहे. तर आता जेव्हा तुम्ही आम्हाला वेळ द्याल तेव्हा त्याची सगळी कागदपत्र घेऊन आम्ही तुमच्याकडे येऊ. कवठेमहांकाळ, जत, आटपाडी आणि खानापूरचा बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी दादा तुमच्याकडे आहे. मला तुम्हाला विनंती करायची आहे, मागच्या चार पाच टर्म मधला या जिल्हा नियोजनचा तुम्ही सगळा डेटा घ्यावा, कुठल्या तालुक्याला किती निधी दिला, कुठल्या तालुक्याला कशा पद्धतीनं न्याय दिलाय, आणि तो बॅकलॉग घेऊन दादा तुम्ही तो भरून काढू शकता. दुष्काळानं ही सगळी लोक पिचलेली आहेत. निसर्गानं आमच्यावरती नेहमी अन्याय केला, परंतु राजकीय पुढाऱ्यांनी जाणून बुजून अन्याय केला. आम्हाला त्या गोष्टीची चीड आहे. आणि दादा, तुम्ही असं नेतृत्व आहात की तुम्ही सगळ्या लोकांना न्याय देण्याची क्षमता, निर्णय घेण्याची क्षमता आणि घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची क्षमता तुमच्याकडे आहे. त्यामुळे ह्या सगळ्या दुष्काळी पट्ट्यातल्या तालुक्याच्या वतीनं मी तुम्हाला नम्रतेचं आवाहन करतो, विनंती करतो की हा जो बॅकलॉग आहे, पुढाऱ्यांच्या गोट्याला जायला सुद्धा डांबरी रस्ता आहे, परंतु आमच्या गावाला जायला डांबरी रस्ता नाही, ही तफावत आहे. आणि त्यामुळे आमच्या सगळ्या मना लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे आणि ती चीड दूर करण्याचं काम तुम्ही करू शकता, ते काम तुम्ही करावं अशी तुम्हाला विनंती करतो. संदीप बाबाचं मनापासून विशेष अभिनंदन करतो की इतकं चांगलं देखणं मैदान तुम्ही आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि दादांनी बोलावं असं विनंती करतो.
धन्यवाद. तदनंतर महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा लोकप्रिय पालकमंत्री.